नमस्कार मित्रांनो, इयत्ता आठवीच्या गणिताच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी आठवी मराठी डॉट कॉम ह्या आपल्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.
आता sarawsanch दहा पॉईंट एक मधलं दुसरं उदाहरण आपण सोडवणार आहोत. तर इथे काय दिलंय, चाळीस एचा घन भागिले वजा दहा ए. आता इथे ए म्हणजे काय आहे, तर हे त्या एकपदीचं चल आहे. ठीक आहे, तर आधी आपण भागाकाराच्या स्वरूपात हे लिहून घेऊया. म्हणजेच चाळीस एचा घन भागिले वजा दहा ए. ठीक आहे, आता पहिली पायरी काय, तर चाळीस एच्या घनाला वजा दहा एने भागायचं, म्हणजेच काय, ए बरोबर चाळीस भागिले वजा दहा गुणिले एचा घन भागिले ए. म्हणून ए बरोबर किती, दहा चौक चाळीस म्हणजे वजा चार येणार इथे, बरोबर. आणि एच्या घातांकांची होणार वजाबाकी म्हणजे तीन वजा एक, म्हणून ए किती आला, वजा चार एचा वर्ग. आता हा आला भागाकार, हा आपण इथे लिहून टाकू वरती, वजा चार एचा वर्ग. ठीक आहे, दुसरी पायरी काय, तर भाजक गुणिले हा भागाकार, म्हणजेच बी काय येणार, भाजक काय आहे वजा दहा ए. ठीक आहे, आणि गुणिले किती, वजा चार एचा वर्ग. वजा वजाचा गुणाकार नेहमी अधिक येतो, म्हणून उत्तर काय आलं, चाळीस एचा घन. एच्या घातांकांची बेरीज होणार, गुणाकार आहे ना म्हणून बेरीज होणार, म्हणून उत्तर काय आलं, चाळीस एचा घन. आणि तिसरी स्टेप किंवा तिसरी पायरी काय आपली, तर भाज्य वजा हा गुणाकार. भाज्य काय आहे, चाळीस एचा घन वजा चाळीस एचा घन. ही वजाबाकी आपण वरती लिहूया इथे, चाळीस एचा घन वजा चाळीस एचा घन किती झाले, शून्य. म्हणजेच या उदाहरणाचा भागाकार किती आला, भागाकार आला वजा चार एचा वर्ग आणि बाकी किती आली, शून्य. बाकी बरोबर शून्य. इतकं सोपं हे उदाहरण आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर कृपया आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा. हे चॅनल पूर्णपणे विनामूल्य आहे, ते सबस्क्राईब करायला तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागणार नाहीत. ठीक आहे, धन्यवाद.